नमस्कार भावांनो बहिणींनो, दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावांनो बहिणींनो. आता तुमची ताई गेलती काल शॉपिंग करायला, तर अर्धी शॉपिंग राहिली. तर आता छकू दिदीची आता दोन ड्रेस राहिले आणायचे आहे ना ग छकू दिदी. तर ह्या वर्षी हे छकूचे वापरायचे कपडे वाळली तर लय लहान लहान कपडे लागते छकूला. पहा कसे आहेत तुमच्या भाषेचे कपडे. छोटी त्याच्यावरची लॅगीज आहे छकू, बरमुडे म्हणते तर आपल्या इकडं. आणि हे छकूचा दिवाळीचा ड्रेस आहे, तर तिला आता आणायचा राहिलाय. मला आवडला तर म्हणलं घे दीदी, आज दिवाळीच्या दिवशी घालायला. वाळली आपली छकू, छोटे छोटे कपडे लागते छकू दीदीला. तर हे माया पसंतचेच कपडे आहेत सगळे आहे ना ग छकू. ही लॅगीज आहे, एक हे कलर आहे, मस्त आहे, आहे का नाही छकू. हे एक आणि हे एक टी शर्ट. पहिले 4 ड्रेस घेतले तिला वापरायला, मस्त कपडे. आणि दाजीला म्हणलं मला परस घेऊन द्या म्हणलं, हात परस. तर ही परस घेतली. तुमच्या ताईची अर्धी शॉपिंग बाकी आहे. मस्त आहे का छकू दीदी. आणि हे एक टॉप घेतलंय माझ्या पसंतीचं, दाजीची इच्छा होती दिवाळीच्या दिवशी घाल. मी काय साड्या घेत नाही जास्त, मग साड्या नाही आवडत. हे ड्रेसवरच घालायला घेतले छकू मी, आहे का नाही वा. मस्त आहेत हे, ढिल्ले वाटतात त्याच्यामुळं. एक हे कलर आहे, मस्त कलर आहेत लगे, मला लय आवडलेत म्हणलं ढिल्ले ढिल्ले. पहिले पण आहेत माझ्याकडं. आणि हे तुमच्या दाजीच्या पसंतचा ड्रेस याला बाया लावायच्या, त्याला जास्त भडक कलर नाही आवडत, लय डिम डिम कलर घेतात ते. कसा वाटला सांगा कमेंटमध्ये तुमच्या ताईची शॉपिंग. हे ड्रेस मला पण लय आवडलाय, नरम आहे नरम. आणि हे माया पसंत आहे छकू. हे कलर कसा वाटायला ग मला?
छान.
गळा मोठा वाटतोय का?
नाही.
फिट करावं लागल. आणि मला गोल फराक आवडते, तर माझ्या मापाचे कधीच भेटत नाहीत गोल फराक, जाडी असल्यामुळं. म्हणजे मला लय आवडते गोल फराक. आणि तुमची ताई गेली, मी आता उद्या तुमच्या संग गप्पा करीन काय झालं काय नाही, काहून नाही गेली ताई. तर दिवाळीला तर तुमची ताई नाराजच आहे म्हणा. ही याच्यावरची लॅगीज आहे, लय भारी लॅगीज येतात त्याच्या. आणि मला शॉर्ट लॅगिंगच आवडतात है ना ग छकू.
हम्म.
ये तुमच्या ताईची शॉपिंग. आता हर्षू बाहेर जाईल ते घ्यायला, ती उद्या दाखवेल तुम्हाला. छकूची शॉपिंग बाकी आहे, आईला साडी घ्यायची, पण आता गावाकडे जायचं रही झालं. आता छकूल सोडायला जातील ना, तर मग म्हणलं नंतर आणतो.
छकू दिदीची शॉपिंग आहे जास्त याच्यात. हे मला काळ्या पिना आणल्या. मागच्या वर्षी तर लय शॉपिंग केली ती म्या दाबून. तर माझ्याकडे मागच्या वर्षी तर लय सामायले, म्हणलं कशाला रिकामा खर्च म्हणलं. तर मग दाजी म्हणे घे घे. तर आता पायातल्या चैना आणल्यात मी, हे अशा आणल्यात पा. दाजी म्हणे मेहंदी काढ ना वैसू. तर आता भाऊ बिदीला काढीन, मस्त आहेत ना छकू या. तर भाऊ बिदीला काढीन मेहंदी आता मी उद्या काढीन. तर या काळ्या पिना आणल्या आणि अजून भावाच्या पोरीच्या शॉपिंग बाकी आहे, तर ह्या पिना आणल्या. आता मी जाणारच आहे बरोड्यात पा. आणि छकू आपली जास्त करून चॉकच लावती, तर तिला लय आवडते चॉक. सुरतला लय भारी भारी सामान येते. आणि हे मग मोठाले केस आहेत, मी जास्त करून बुचुडा मारते आणि काय असतेतच माझ्याकडे. छकू दिदीनं आणलेत मला, तर ह्या वर्षी तीनच आणलेत मी. हे आणलेत तर कलर कसा वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. तुमच्या ताईला लय चॉक आवडतो. आणि हे ऑनलाईन पाहिलं होतं आम्ही, तर किती महाग सांगू लागले, तर आम्ही आणले दोघी महिने 50-50 रुपयाला. भावांनो बहिणींनो तुम्हाला काय सांगावं, तुमची दाजी लय फ्री आहे, कधीच म्हणत नाही असं नाही राहायचं का तसं नाही. तर पाय एक छकुला घेतलं आणि एक मला घेतलंय त्याने. लय फ्री आहेत ते, एवढी फ्री आहेत, लय का लय फ्री आहेत, कधीच माणसाला म्हणत नाही असंच राहा तसंच राहा. आणि एक कानातले आणले हाय ना ग दीदी, पप्पा किती फ्री आहेत. माय बाबाला टी शर्ट आवडत नाही, पण त्याचं काहीच नाही. बाबांना ते कधी टी शर्ट नाही म्हणतात. आणि मला लाल कलर लय आवडतो, गोठ मस्त येते, एक नंबर भेटते तिकडं डायमंडची. आता बरुड्यात जाईन ना मी दाजी सोबत, तर आणणारच आहे 2-3 जोड. वा छान आहे, छान आहे ना ग दीदी. आता मी जमा म्हणजे असेच गोठ घेऊ घेऊ ठेवायचे तुम्हाला. आता आमच्या इकडं नाही भेटत गावाला असे. हे दीदीचे चॉक आहेत, हे दीदीचे चॉक आहेत. तिची शॉपिंग बाकी आहे अर्धी अजून आहे ना ग दीदी. आणि छकू दीदी म्हणे मम्मी, आणि दाजीनं काय केलं आम्हाला 5:30 वाजता गेलो आम्ही घरून, मग लय आणलं कपडे घ्यायला उशीर लागला. हरसू भैया म्हणे दोघी मायलेकीची शॉपिंग करून घ्या आणि त्याच्यानंतर मला न्या म्हणे पप्पा. तर आता जाईल आता. आणि लय लहान माप लागते पण ढिल्ले घेते मी, लय नरम हात आहे मग. कशा वाटायल्यात ग दीदी बांगड्या? छान वाटायला लागल्या. भाऊबीजीच्या दिवशी ताई तुमची फुल मेकअप करा.
आता आई नाराज होईल थोडीशी, तिकीट भेटाना काय नाही. म्हणलं आई मी उन्हाळ्यातच येईन आता डायरेक्ट. तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता आपण जायचंच नाही आहे ना ग छकू. तर छकू दिदी नाराज झाली, जाईन मग लेकरू आता. आता शाळा पण लय बुडाली आपल्या छकू दिदीची. आता कौरं कापून ह्या व्यवस्थित 6-7 महिने राहिली, पण मग शाळाच्या पुढं लाड नाही आता. आता मला तर थोडं भन भन वाटणारच आहे ना ग दीदी. थोडी तर मी नाराज होणारच आहे छकू दिदी गेल्यावर, मला आता करमणार नाही काय नाही असं तर तुमच्या ताईला होणारच आहे. आणि आता तुमच्या ताईला स्वयंपाक करायचा आणि व्हिडिओ कसा वाटतो तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आणि तुमच्या ताईची छोटूशी परस कशी वाटली तर नक्की सांगा, मला खूप आवडली ग दीदी. चला भावांनो बहिणींनो, आता आपला व्हिडिओ मोठा होईल. आणि तुमच्या ताईनं साधा मेकअप करेल दिवाळीच्या दिवशी, कारण की घरातलं हे करा ते कामं करा ते करा. आता बाहेर रांगोळी काढली, मस्त हारं बनवले, ते कामं होते, लय लवकर उठेल होते मी. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.